तर नमस्कार मित्रांनो, मी आयुष सावंत तुमचं स्वागत करत आहे मालवणच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण जात आहोत सगळे मालवणला. अजून यायचे आहेत बाकीचे. मी आणि एक आहे ती आम्ही प्रभादेवीवरून बसतोय. बघा आमचं लगेज हे पण इथे एक आहे आणि हा प्रभादेवीला उभे आहेत आम्ही. अजून बस आली नाही, 6:15चा टायमिंग आहे वाटतं आणि आम्ही आलो 4:30 वाजता. 4:30 वाजल्यापासून आम्ही इथेच उभे आहेत येड्यासारखे. आता आलाय कंटाळा. तर बघू कधी येते बस, त्याच्यावरती डिपेंड आहे आता सगळं पुढचं. अजूनही आमच्या म्हणजे वहिनी वगैरे अजून सुटले नाही आहेत. ते आता बघू, ते तिकडून चेंबूरवरून बसणार आहेत. आई गं. भेटू नंतर, बसमध्ये भेटतो. थांबा, बस आल्यावरती भेटतो. फायनली एवढ्या वेळानंतर बस आली आहे. म्हणजे आमच्या चुकीमुळे झालं सगळं, आम्ही लवकर आलो. हे बघा आली आहे बस, इथे उभी आहे. कंटाळले आता आम्ही. इथे 2 वाजता निघाली आहे. काय बोलणार, ट्रॅफिक मुंबईचं. चला नंतर भेटू आता पुढे. फायनली गाडी सुटलेली आहे 6:10ला. आणि किती वाजता बसलो आपण? 5 की 5:30 ना? नाही, गाडीत किती वाजता बसलो? टायमिंग नाही माहिती, पण बसलोय लवकर बसलोय एवढं तर नक्की. अर्धा तास तरी झाला मला गाडीत बसून. त्याच्यानंतर आता गाडी सुटली आहे फायनली. आता सगळे तिथे थांबले आहेत बाकीचे मेंबर. रात्री आता तुम्हाला काय दिसलं तर बघा, दिसतंय का काय रात्रीचं तर बघू, थांबेल तिथे आता परत भेटू किंवा आता ते आल्यानंतर भेटतो तुम्हाला त्यांना घेऊन त्यांच्यासोबत. बस आतमधून. मित्रांनो जवला पडला गाडीवरचा. आधीच लेट झालेला गाडी सुटायला आणि त्यात आणि आता जवला पडला, गाडीवरती लागली.
आयला.
हा ना, तुम्हाला हवा असेल तर या सायनच्या इथे पडला जवला. आईला खरं वरती गाडी लागली तर जवलाच पडला पूर्ण. तर त्यासाठी गाडी थांबली, पोलीसवाले वगैरे आले आहेत. हे बघ, हे आता थांबवली आहे पोलिसांनी परत गाडी इथे साईडला. आमचीच गाडी आहे, तर थांबवली आहे पोलिसांनी बाजूला. आता काय होतंय काय माहिती, बघू. हे बघा, सगळे खालती उतरलेत. आता मोठा जोकच झालाय. आता काय होतंय काय माहिती, बघू. भेटतो तुम्हाला, थांबा. असं काय झालं परत तर सांगतो, परत भेटतो. मित्रांनो, हे बघा, हे पडलंय सायन स्टेशनचं. आता हे पुढे आणलंय खेचून.
आता ह्याचं काय करणार आहे?
आम्ही आता दोघं कंटाळून आता लुडो खेळतोय. कंटाळा आला काय, गाडी आता सुटायचं काय नाव नाही. काही ग आळस येतोय आता मी आता. मस्त लुडो चालू झाला दोघांमध्ये. बघू अरे, काय समजतच नाही, गाडी कधी सोडणार आहे पोलीसवाले काय समजत नाही. बघू जे होईल ते होईल. आता पुढे भेटू नंतर परत. कॅमेऱ्याला काहीतरी झालं, थांबा, भेटतो तुम्हाला, थांबा. अशा प्रकारे मी हरलेलो आहे. <laughs> आता बस सुटते 5 मिनिटात, बघू आता काय होतंय पुढे. कोणतरी गाडीत काहीतरी आणलंय घाण,
शी.
वास येतो, बेकार वास मारतोय बघा.
श्रुती, इकडे बघ.
फायनली आता गाडी काढली आहे किती वेळानंतर, जवळजवळ 2 तास नंतरच गाडी निघाली आता जागेवरून. कंटाळा आला कंटाळा जागेवर बसून बसून.
पुढे एक सीट आहे, ते ब्रिजवर उभा.
आहेत आमचे मेंबर.
हा. थांबा थांबा, मी तुम्हाला
दादा, दादा आलाय, वहिनी आली, प्रियंका,
मी जातो केबिन मध्ये पुढे, नंतर मग बसूया. हा?
सगळे आलेले आहेत. ओमकार पण आहे, आलेला आहे तो बघा, भैया ओमी, रुमाल किंग.
आमचा भैया ओमी आलाय. इथे आहे ना.
चहा टाइम,
हिला फेमस करा.
चहा चहा पिणारी,
हा आहे आमचा,
चहा चहा लवर.
हा आमचा पनवती आहे.
आधीच 2 चहा पिऊन झाल्या, अजून एक चहा.
पनवती आहे बोल ना.
नंबर 1 पनवती.
तिने स्वतःचा चेहरा सकाळी आरशात बघितलेला म्हणून गाडीचा प्रॉब्लेम झालाय.
अरे कुत्री आहे, अरे तू कुत्री आहेस काय? तो ब्लॉग बनवतोय ना.
<laughs> माणसं लपली लगेच. हा भाऊ मी
ही बघा, हिने खाल्ली माती म्हणून बस झाली.
<laughs> ट्रेन बघ, ट्रेन बघ.
हे बघा इथं हीच ती पोरगी, हीच ती पोरगी जिने माती खाल्लेली.
हिने खाल्ली माती म्हणून बस म्हणून बस आली, बस लेट आली.
बस झाली. म्हणून बस लेट आली. हे बघा हीच ती.
हे काय, दोघांचं इकडे काय चालू आहे?
ती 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 सुजाता, सुजाता.
सुजाताला काय दाखवणार? सुजाता गेली.
ए, तुला हे देऊ?
अरे आंघोळ कर, नंतर कर, सकाळी कर भोसडीच्या बसमध्ये. हा, व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल.
नसतं पकडायचा, आडवा पकडायचा.
ये है हमारा हीरा दादा.
ते बघ, तरी पण उड्या उभाच.
डोला कर, इसका नाम है अभिषेक लीला सावंत.
याची वाट लागणार रे ब्लॉग.
आवाज करू नका. हीच ती पोरगी जी व्हिडिओ काढ. अजिबात आवाज करू नका. हा. आता आम्ही जेवायला बसत आहोत. बघा.
जादू वाला, जादू, जादू वाला,
हे बघा, लगेच हिला थंडी भरली, प्रवासाचा त्रास व्हायला लागला आणि कोकणात जायचे अजून तिला, आणि हिच्यामुळेच बस लेट झाली.
जादू आला, जादू.
हे आजच मागवा, आपल्याला जायचंय.
आमचं तर जेवण झालंय, आता आम्ही निघालो इथून. बस निघाली आहे, टर्न मारते ते. आमच्या लेडीज गेलेल्या टॉयलेटला म्हणून थांबलेलो.
ती मुलं बघणार, हिला कशाला बघायला पाहिजे?
हो हो हो, मी बोलली, मी बोलली ओमी दादा, ओमी दादा,
मग तुम्ही बिनधास्त पोरींना बघा, मी आहे तुमच्या सोबत.
10.5 वरती क्लिक कर.
मी बोलली का माझ्या ओमी दादाला धोका देऊ नको.
0.5 वरती क्लिक कर.
हा,
मी बोलली जे काय बघायचं ते मी बघते तुझ्या वतीने पण.
अरे काय नाही होणार तेवढं, सोड. नाही होणार. पॉज कर, पॉज कर.
माझ्या वतीने ती माझ्या स्कूटीची, माझ्या स्कूटीची काय
अजिबात उठू नका, उठू नका.
तर आता आपण आहोत हातखंब्याला उतरला, टॉयलेटला उतरलेलो. हे बघा गाडी, ओमकार तिथे आहे, बाकी सगळे वॉशरूमला गेले आहेत. आम्ही आता तिथे आलो, आता बघू, म्हणजे झाला तर थोडा वेळ, आता निघते बस. ड्रायव्हर वगैरे वॉशरूमला गेले म्हणून थांबलो आहे. बघू आता कसं काय होतं. आता वाजलेत 5:30 होत आलेत. आता आम्ही आहोत हातखंब्याला, तर कधी पोचणार काय माहिती. येतात तिथून असे. हे बघा हातखंबा तर वेगळा झालाय थोडा, ते काम चालू आहे ना त्याच्यामुळे थोडा वेगळा वाटतोय आधीपेक्षा. इथली सगळी लाईनीतली दुकानं हे झाली, तोडली आहेत, माहिती असतील तर. तो फुल ट्रक सिम्युलेटर. मित्रांनो रस्ता बघा कसा आहे. फायनली आम्ही पोहोचलो कणकवली स्टेशन, कणकवली ह्याला बस स्टँडच्या इथे पोहोचलो आहे. बघा तिकडे बस स्टँड आहे, तिथे तिथे बस स्टँड आहे. हे इकडे उभे आहेत सगळे. दादा कुठे गायब झाला काय माहिती. हे दादा कुठे गेला?
दादा तिथे गेला फ्रेश व्हायला.
तो बघा, तो कधी गेला तिकडे काय माहिती. वॉशरूमला जायचं तर जावा. हा हा तो पेट्रोल पंपला नाही आहे, स्टँड मध्ये आहे.
तिकडे नाही,
तुझ्या गाडीत पेट्रोल भरायचं असेल तर भरू शकतो.
थांबा, नाश्ता करा, गाडी आली आहे, नाश्ता करा, चला घरी मग पटकन.
पेट्रोल बॅगेत आहे ना?
जास्ती याच्यावर नाही,
हा तेच ते आज रात्री भेटेल.
नाही ना तुला.
मार माझी पहिली ट्रेनला मार.
कोणाला मारत?
मी का मारूया?
अरे कशाला माझ्या
वरून गेलेलो ना. आमचा पहिला गणपती समजा दाखवतो, स्वामींच्या बैठीत होता.
हा,
गेल्या वर्षीचा गणपती दत्तांच्या ह्याच्यात होता.
दत्तांच्या रूपात. आता चालू आहे ते काम, काम म्हणजे पूजा चालू आहे आता, म्हणून जरा हळू बोलतोय. हे बघा आमचं देवांचं म्हणजे मंदिर. देवाची रूम बघ केवढी मोठी आहे. इथे 5 जणांचे एकत्र बसतात ना गणपती?
हा, 5 पिरियड आहे त्यांची.
ते का पण नाही. आणि माझ्या ओंकाराच्या आवशी काय चुटुटी.
मला येते, मला गावी आवडते चुलीवरचं जेवण.
ओंकाराच्या बाकी बाजूक लागली का मी लाकडं पेटून आग करून द्यायची, पण बाकी करायचं.
माझ्या मम्मीला पण नाही.